Welcome in Study Max Marathi. Study Max Marathi या चॅनलमधील आजचा व्हिडिओ असणार आहे भारतातील प्रमुख बहुउद्देशीय नदी खोरे प्रकल्पावरती. या टॉपिक अंतर्गत आपण महत्त्वाचे प्रश्न उत्तरांसहित पाहणार आहोत, जे MPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असे असणार आहेत. व्हिडिओ जो आहे तो दोन भागांमध्ये असणार आहे. पहिल्या भागामध्ये आपण 25 नदी खोरे प्रकल्पांबद्दल माहिती घेणार आहोत आणि उर्वरित 25 प्रकल्पांबद्दलची माहिती आपण भाग 2 मध्ये घेणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आहे, भाक्रा नांगल प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए गंगा नदी, बी सतलज नदी, सी यमुना नदी आणि डी तापी नदी. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर कोणते आहे बघा, पर्याय बी सतलज नदी. भाक्रा नांगल प्रकल्प जो आहे तो सतलज नदीवरती आहे. आता लाभार्थी राज्य कोणते आहेत बघा, या प्रकल्पांचा लाभ घेणारे राज्य कोणते आहेत? पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि राजस्थान या राज्यांना या भाक्रा नांगल प्रकल्पाचा लाभ होतो. प्रश्न दुसरा आहे, व्यास प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए व्यास नदी, बी सतलज नदी, सी गंगा नदी आणि डी चंबळ नदी. हे बघा, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए व्यास नदी. व्यास प्रकल्प जो आहे तो व्यास नदीवरच आहे. आणि या प्रकल्पाची लाभार्थी राज्य कोणकोणते आहेत? राजस्थान, पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश. प्रश्न तिसरा आहे बघा, दामोदर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे दामोदर नदीवर. पर्याय ए बरोबर उत्तर आहे. दामोदर नदीवरती दामोदर प्रकल्प आहे. लाभार्थी राज्य आहेत झारखंड, पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न आहे, हिराकुंड प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए नर्मदा नदी, पर्याय बी गोदावरी नदी, पर्याय सी कृष्णा नदी, पर्याय डी महानदी. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी महानदी. हिराकुंड प्रकल्प महानदीवरती आहे. आणि या प्रकल्पाचे लाभार्थी राज्य कोणकोणते आहेत? ओडिसा. प्रश्न पाचवा, चंबळ प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? ए तापी नदी, बी गंगा नदी, सी चंबळ नदी आणि डी गोदावरी नदी. आणि या पर्यायांपैकी अचूक पर्याय कोणता आहे? सी चंबळ. चंबळ प्रकल्प हा चंबळ नदीवरती आहे. आणि या प्रकल्पाला लाभार्थी राज्य कोणकोणते आहेत? राजस्थान आणि मध्य प्रदेश. सहावा प्रश्न आहे, तुंगभद्रा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए गोदावरी नदी, पर्याय बी कृष्णा नदी, पर्याय सी कावेरी नदी आणि पर्याय डी तुंगभद्रा नदी. या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे पर्याय डी तुंगभद्रा नदी. तुंगभद्रा प्रकल्प जो आहे तो तुंगभद्रा नदीवर आहे. आणि लाभार्थी राज्य कोणकोणते आहेत? आंध्र प्रदेश आणि कर्नाटक. प्रश्न सातवा आहे, मयुराक्षी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए दामोदर, पर्याय बी मयुराक्षी, पर्याय सी गंगा आणि पर्याय डी तापी. व या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी मयुराक्षी नदी. मयुराक्षी प्रकल्प हा मयुराक्षी नदीवरच आहे. आणि लाभार्थी राज्य कोणकोणते आहेत या प्रकल्पासाठी? पश्चिम बंगाल.
आठवा प्रश्न आहे, नागार्जुन सागर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए कृष्णा नदी, पर्याय बी गोदावरी नदी, पर्याय सी कावेरी नदी आणि पर्याय डी नर्मदा नदी. तर मग अचूक उत्तर आहे पर्याय ए कृष्णा नदी. नागार्जुन सागर प्रकल्प जो आहे तो कृष्णा नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य आहे आंध्र प्रदेश. नववा प्रश्न आहे, कोसी प्रकल्प. कोसी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए भागीरथी, बी गंगा, सी कोसी आणि डी ब्रह्मपुत्रा. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी कोसी नदी. कोसी प्रकल्प हा कोसी नदीवर आहे आणि लाभार्थी राज्य कोणते? बिहार आणि नेपाळ. प्रश्न दहावा, गंडक नदी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए गंडक नदी, पर्याय बी गंगा नदी, पर्याय सी यमुना नदी, पर्याय डी नर्मदा नदी. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए गंडक नदी. गंडक नदी प्रकल्प हा गंडक नदीवर आहे आणि लाभार्थी राज्य कोणते आहेत? बिहार आणि नेपाळ. पुढचा प्रश्न आहे 11वा, फारक्का प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए गंगा नदी, बी भागीरथी नदी, सी गंगा भागीरथी आणि डी यमुना नदी. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी गंगा आणि भागीरथी. फारक्का प्रकल्प जो आहे तो गंगा आणि भागीरथी या नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य कोणते आहेत? पश्चिम बंगाल. प्रश्न 12वा, काकडापारा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए तापी नदी, पर्याय बी नर्मदा नदी, पर्याय सी कृष्णा नदी आणि पर्याय डी गंगा नदी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय ए तापी. तापी नदीवरती काकडापारा प्रकल्प आहे. लाभार्थी राज्य आहे गुजरात. प्रश्न 13वा, तवा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए गंगा, पर्याय बी नर्मदा, पर्याय सी तवा आणि पर्याय डी तापी नदी. आणि अचूक उत्तर आहे बघा सी तवा नदी. तवा नदीवरती तवा प्रकल्प आहे. लाभार्थी राज्य आहे मध्य प्रदेश. प्रश्न 14वा, नागपूर शक्तिगृह प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए कोरडी नदी, बी गोदावरी नदी, सी कृष्णा नदी आणि डी तापी नदी. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए कोरडी नदी. नागपूर शक्तिगृह प्रकल्प जो आहे तो कोरडी नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र. 15वा प्रश्न आहे, इंदिरा गांधी कालवा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए गंगा नदी, पर्याय बी सतलज, पर्याय सी चंबळ आणि पर्याय डी तापी. आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय बी सतलज. इंदिरा गांधी कालवा प्रकल्प जो आहे तो सतलज नदीवरती आहे. लाभार्थी राज्य कोणते आहेत? राजस्थान, पंजाब आणि हरियाणा ही जी आहेत ती इंदिरा गांधी कालवा प्रकल्पाची लाभार्थी राज्य आहेत. 16वा प्रश्न आहे, उकाई प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय तापी, पर्याय बी नर्मदा, पर्याय सी कृष्णा, पर्याय डी गंगा.
आणि अचूक पर्याय बघा पर्याय ए तापी. उकाई प्रकल्प जो आहे तो तापी नदीवरती आहे आणि या प्रकल्पाचे लाभार्थी राज्य कोणकोणते आहेत? गुजरात. 17वा प्रश्न आहे, पोचामपाद प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए नर्मदा नदी, पर्याय बी कृष्णा नदी, पर्याय सी गंगा नदी आणि पर्याय डी गोदावरी नदी. आणि अचूक पर्याय आहे पर्याय डी गोदावरी. पोचामपाद प्रकल्प जो आहे तो गोदावरी नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य कोणकोणते आहेत? कर्नाटक. 18वा प्रश्न आहे, मलप्रभा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय A Tapi, B Krishna, C Malaprabha आणि डी गोदावरी. तर मलप्रभा जो प्रकल्प आहे तो पर्याय सी मलप्रभा नदीवरती आहे आणि लाभार्थी राज्य आहेत कर्नाटक. 19वा प्रश्न आहे बघा, महानदी डेल्टा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए महानदी, पर्याय बी गोदावरी, पर्याय सी कृष्णा, पर्याय डी नर्मदा. अचूक पर्याय बघा पर्याय ए महानदी. महानदी डेल्टा प्रकल्प जो आहे तो महानदी या नदीवरच आहे आणि लाभार्थी राज्य आहे ओडिसा. 20वा प्रश्न आहे, रिहंद प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए गंगा, बी नर्मदा, सी रिहंद आणि डी तापी. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे रिहंद. रिहंद प्रकल्प जो आहे तो रिहंद नदीवर आहे आणि लाभार्थी राज्य जे आहे ते उत्तर प्रदेश आहे. 21, कुंदा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? बघा A Kunda, B Narmada, C Tapi, D Godavari. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुंदा. कुंदा प्रकल्प जो आहे तो कुंदा नदीवर आहे आणि लाभार्थी राज्य जे आहे ते आहे तमिळनाडू. प्रश्न 22, दुर्गा बैराज प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? A Ganga, B Damodar, C Tapi, D Narmada. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी दामोदर. दुर्गा वैराज प्रकल्प जो आहे तो दामोदर नदीवर आहे आणि लाभार्थी राज्य कोणकोणते आहेत? पश्चिम बंगाल आणि झारखंड. दुर्गा वैराज प्रकल्पाचे लाभार्थी राज्य आहेत पश्चिम बंगाल आणि झारखंड. प्रश्न 23, इडुक्की प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए पेरियार, पर्याय बी गंगा, पर्याय सी नर्मदा आणि पर्याय डी कृष्णा. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए पेरियार. इडुक्की प्रकल्प जो आहे तो पेरियार नदीवर आहे आणि या प्रकल्पाचे लाभार्थी राज्य कोणतं आहे? केरळ. प्रश्न चौथा, टिहरी धरण प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए नर्मदा, पर्याय बी गंगा, पर्याय सी कोसी, पर्याय डी भागीरथी. आणि बघा अचूक पर्याय आहे पर्याय डी भागीरथी. टिहरी धरण प्रकल्प जो आहे तो भागीरथी नदीवरती आहे आणि या प्रकल्पाचे लाभार्थी राज्य कोणकोणते आहेत? उत्तराखंड हेच फक्त एक आहे ते लाभार्थी राज्य आहे टिहरी धरण प्रकल्पाचे. 25वा प्रश्न बघा, माताटीला प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय A Betwa, B Ganga, C Krishna, D Narmada. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए बेटवा. माताटीला प्रकल्प जो आहे तो बेटवा या नदीवरती आहे. लाभार्थी राज्य कोणकोणते आहेत बघा, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण 25 प्रकल्पांची माहिती घेतलेली आहे. उर्वरित 25 प्रकल्पांची माहिती जी आहे ते आपण भाग 2 मध्ये घेणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून पुढच्या पार्टचा व्हिडिओ ज्यावेळेस अपलोड होईल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन जे आहे ते त्वरित मिळेल. व्हिडिओ जर हा आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. त्यासोबतच ज्या विद्यार्थ्यांना आयोगाच्या मागील 10 वर्षातील प्रश्नपत्रिका PDF book स्वरूपामध्ये हवे असतील त्यांनी वरील वेबसाईटवर किंवा खालील व्हॉट्सअप नंबरला संपर्क करायचा आहे. Rajyaseva पूर्वपरीक्षा व संयुक्त पूर्वपरीक्षेच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत आयोगाच्या त्या उत्तरांसहित PDF book स्वरूपामध्ये आपल्याला मिळतील. Thank you for watching this video.